पंकजा मुंडे यांची पुनरावृत्ती होऊ देणार नाही, ओबीसींचे एकशे साठ उमेदवार निवडून येणार, प्रकाश शेंडगे. ओबीसींचा अकरा ऑगस्ट रोजी सांगलीत मेळावा. बीडमध्ये पंकजा मुंडे यांच्यासोबत जे घडले त्याची पुनरावृत्ती पुन्हा होणार नाही याची पूर्ण दक्षता ओबीसी समाजाने घेतलेली आहे. मनोज जरांगे जे म्हणतात ते कधीच होणार नाही. राज्यातील सर्व ओबीसी आता पेटून उठलेत, ते आता स्वबळावर विधानसभा निवडणूक लढवणार असल्याची माहिती ओबीसी समाजाचे नेते प्रकाश शेंडगे यांनी दिली आहे. जाग्या झालेल्या ओबीसी समाजाने आपल्या मागण्यांचा एल्गार पुकारण्यासाठी अकरा ऑगस्ट रोजी सांगलीतील तरुण भारत स्टेडियमवर ओबीसी मेळाव्याचं आयोजन केले आणि या मेळाव्यात छगन भुजबळ, विजय वडेट्टीवार, लक्ष्मण हाके, गोपीचंद पडळकर यांच्यासह ओबीसी समाजाचे नेते उपस्थित राहणार असल्याचं देखील त्यांनी यावेळी सांगितलं. यावेळी बोलताना प्रकाश शेंडगे म्हणाले, मनोज जरांगे हे आमदार पाडण्याची जी भाषा करतात ती योग्य नाही. मराठा समाजाची संख्या दहा टक्के सुद्धा नाही, ओबीसींची संख्या साठ टक्क्यांवर आहे. भटका समाज, दलित, आदिवासी हे ओबीसी समाजासोबत येणार आहे. सगळ्या सोयऱ्यांचा जी आर काढणं ही सरकारची परीक्षा आहे. आम्ही याच्या विरोधात आठ साडेआठ लाख ऑब्जेक्शन्स नोंदवलेले आहेत. जोपर्यंत याचा विचार सरकार करणार नाही तोपर्यंत सगळ्या सोयऱ्यांचं काही होणार नाही. जर याचा विचार सरकारने केला तर आम्ही त्याला न्यायालयात आव्हान दिलेलं आहे. आमची न्यायालयीन आणि रस्त्यावरची लढाई सुरू झालेली आहे. जरांगे म्हणतात पन्नास आमदार आणणार, दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडणार. आम्ही त्याची सुद्धा तयारी केलेली आहे. जेवढे ओबीसींच्या संख्या आहे ती पाहता येणारी निवडणूक ओबीसी विरुद्ध मराठा अशीच होणार आहे. बीडमध्ये पंकजा मुंडे यांच्यासोबत जे घडलं त्याची पुनरावृत्ती आम्ही होऊ देणार नाही. आम्ही पूर्ण तयारी केलेली आहे. ओबीसी समाजाचे एकशे साठ आमदार तुम्हाला विधानसभेत गेलेले दिसतील. जेवढे रात्री बेरात्री सरकारने जी आर काढले ते सगळे जी आर आम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये रद्द करणार. आम्ही अस्तित्वाची लढाई यापुढे सुद्धा लढणार आहोत असलं त्यांनी सांगितलं आहे.
आज या ठिकाणी सांगलीमध्ये ओबीसीचा आरक्षण बचाव महाएल्गार मेळावा येत्या अकरा ऑगस्ट रोजी लाखोंचे लाखोंच्या संख्येनं या ठिकाणी ओबीसी बांधव सब उपस्थित राहून हा महाएल्गार मेळावा संपन्न होत आहे. या मेळाव्यासाठी SANGLI जिल्ह्यातूनच नव्हे तर आसपासच्या जिल्ह्यातून सुद्धा हजारोंच्या संख्येनं या ठिकाणी समाज बांधव जे ओबीसी समाज बांधव या ठिकाणी येणार आहेत. या मेळाव्यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी सन्माननीय आमचे नेते भुजबळ साहेब या ठिकाणी येणार आहेत. त्याचप्रमाणे या मेळावा मेळाव्यासाठी मी स्वतः असणार आहे, गोपीचंद पडळकर असणार आहेत, आमचे उपोषणकर्ते आमचे संघर्ष योद्धा आमचे लक्ष्मण हाके, त्याचप्रमाणे मंगेश ससाणे, त्याचप्रमाणे नवनाथ त्या नवनाथ वाघमारे हे सुद्धा या मेळाव्यासाठी मार्गदर्शन करणार आहेत. या ठिकाणी मुस्लिम समाजाचे नेते शब्बीर अन्सारी असतील, आमचे महादेव जानकर असतील, आम्ही पंकजा ताईंनाही बोलवलेलं आहे, त्याचप्रमाणे वडेट्टीवार साहेबांना या ठिकाणी बोलवलेलं आहे. आणि अशा प्रकारे ओबीसीचे सगळे मोठे नेते, आमचे अण्णासाहेब डांगे आमचे ज्येष्ठ नेते आहेत, तेही या मेळाव्यास मार्गदर्शन करणार आहेत. ओबीसीचे सगळे नेते एकाच व्यासपीठावर सगळ्या पक्षाचे घेऊन या ठिकाणी आम्ही एल्गार जो आहे तो या ठिकाणी करणार आहोत. आणि कुठल्याही परिस्थितीत ओबीसी आरक्षणाला जो आहे तो कुणी धक्का लावायचा प्रयत्न केला तर त्याला या महाराष्ट्राच्या राजकारणातून हद्दपार करण्यात एल्गार जो आहे तो या ठिकाणी आम्ही केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. ओबीसीच्या आरक्षणाला एकीकडे जरांगे आता ऐंशी टक्के मराठा समाज ओबीसीमध्ये घुसवल्याची भाषणं कर करतायत, दुसरीकडे जो सगळे सोयरेचा जी आर आहे तो जर सरकारने नाही इश्यू केला तर दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार त्या ठिकाणी पाडण्याची भाषा करत आहेत, ओबीसी नेत्यांना पाडण्याची पाडण्याची भाषा करत आहेत. ह्याला सुट्टी नाही, त्याला सुट्टी नाही, ह्याला शिवी त्याला शिवी, हे जे सगळं सुरू आहे ह्या सगळ्याला उत्तर म्हणून हा अकरा तारखेचा लाखोंच्या संख्येत होणारा महाएल्गार मेळावा आम्ही घेतलेला आहे. आम्ही रस्त्यावरची लढाई सुरू केलेली आहे. जरांगेंच्या उपोषणाला आमच्या हाकेने सुद्धा उपोषणानेच उत्तर जे आहे त्या ठिकाणी आम्ही दिलेलं आहे. आम्ही सुद्धा कुठे कमी पडलेलो नाही आहे. त्या ठिकाणी आता एल्गार मेळावे आमच्या त्या लाखोंच्या संख्येने त्या ठिकाणी होणार आहेत. सात तारखेला जरांगे SANGLI मध्ये आहेत आणि अकरा तारखेला आमचा महाएल्गार मेळावा होत आहे. त्या जरांगेंच्या या शांतता रॅलीच्या पार्श्वभूमीवरती हा आमचा ओबीसीचा महाएल्गार मेळावा होत आहे. त्यामुळे त्याला फार अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालेलं आहे. एक ऐतिहासिक मेळावा जो आहे तो या ठिकाणी SANGLI मध्ये आपल्याला झालेला पाहिल्यामुळे लाखोंच्या संख्येने या ठिकाणी मुस्लिम बांधव या ठिकाणी मिरजेतील असतील, जतमधील असतील, बाकी सगळ्यातील मुस्लिम बांधवसुद्धा मोठ्या संख्येने या ठिकाणी येणार आहेत. चाळीस या ठिकाणी नगरसेवक ओबीसींचे आहेत. सगळे नगरसेवक जे आहेत या ठिकाणी प्रत्येक आपापल्या वॉर्डमधून जे आहे पूर्ण ताकदीनं या मेळाव्यामध्ये उतरणार आहेत. त्यामुळे महाराष्ट्राच्या या सामाजिक न्यायाच्या लढ्यातील एक ऐतिहासिक लढा, ऐतिहासिक मेळावा जो आहे तो या ठिकाणी SANGLI मध्ये झालेला आपल्याला पाहायला मिळेल.
Bureau report, S B N Marathi, Sangli.